महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
बेदाणे बनवण्यासाठी द्राक्षांचा कच्चा माल पुरवणाऱ्या सोलापूरच्या शेतकऱ्याची गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. द्राक्षांचं उत्पादन तेही पन्नास टन इतकं प्रचंड असणाऱ्या या शेतकऱ्याचं नाव आहे संतोष दाईंगडे. solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील दाईंगडेवाडी इथल्या या शेतकऱ्यानं इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शक अशी शेती करून दाखवली आहे. बेदाण्यांची मागणी देशविदेशात मोठीच असते. ड्रायफ्रूट्समध्ये आरोग्याला पोषक म्हणून बेदाणे महत्वाचे ठरतात. पाहूया मग सोलापूरच्या या प्रयोगशील शेतकऱ्याचा द्राक्ष शेतीचा हा प्रयोग. संतोष दाईंगडेच्या शेतात सध्या द्राक्षाची काढणी सुरू आहे. गेल्या वर्षी बेचाळीस टन इतकं द्राक्षाचं उत्पादन काढणाऱ्या या शेतकऱ्याला द्राक्ष शेती व्यवस्थापनाची मेख कळली आहे असंच म्हणावं लागेल, कारण यावर्षी अंदाजे पन्नास टन द्राक्षांचं उत्पादन निघेल असं त्यांना वाटतं.
दीड दीड एकराचे, दीड एकर आहे माणिकची म्हणून दीड एकर आहे क्लोन टू. मग आता आज कटिंग चालू आहे, बेदाण्यासाठी शेडवर टाकायला चालू आहे. तर गेल्या वर्षी चाळीस बेचाळीस टन माल निघाला होता कच्चा. यावर्षी पन्नास टनाच्या आसपास, पंचेचाळीस ते पन्नास टनाच्या आसपास कच्चा माल निघेल आणि बारा तेरा टन बेदाणा होईल.
तरी द्राक्ष मुलं त्याचं व्यवस्थापन महत्त्वाचं असतं, तर ह्याचं व्यवस्थापन कसं करता? रोग हे कुठले पडतात आणि त्याचं नियंत्रण?
ते आता कसं झालं, चार दोन चार वर्ष झाल्यामुळे आता कळायला लागलं त्याच्यावर रोग काय यायला लागलाय, काय आलाय, त्याला काय मारायचं, औषध औषध कुठलं मारल्यावर रोग कवर होतो, ते आता समजायला लागलं. चौथं वर्ष आहे ना.
दोन चार वर्षांच्या अल्प अनुभवावर दाईंगडे यांनी हा प्रयोग यशस्वी केलाय. पीक व्यवस्थापन आणि रोगांवर उपाययोजना या गोष्टी ते प्रयोगातूनच शिकत गेले असं दाईंगडे म्हणतात.
स्प्रे पहिले चाळीस दिवस रोज घ्यावं लागते किंवा एखादं वातावरण जर बिघडलं तरी दिवसाला दोन वेळेस बी घ्यावं लागते. आणि चाळीस दिवस झालं सेटिंग एकदा झालं की मग दोन तीन दिवसाला, दोन दिवसाला, तीन दिवसाला घेतलं तर चालते.
तर द्राक्ष म्हणलं त्याला अवकाळीचा एक लय धोका असतो, तर या अवकाळीपासून संरक्षण करण्यासाठी काय काळजी घेता याचं? आता याचं याला फाउंडेशन एक महत्त्वाचं असतं,
हां, फाउंडेशन
तर काय आ-
फाउंडेशन महत्वाचं आहे ना. अवकाळी आता कसं आहे, आता थोडं एखाद्याला पडू शकते, जर गारपीट झाली तरी बऱ्यापैकी नुकसान होते. पण
तर आबाळ आलं तरी फवारणी पण लागते.
हा, आबाळ आलं तर फवारणी लागतेच, पाऊस आला तरी फवारणी लागते, आबाळ आलं तरी फवारणी लागतेच.
काय कसं मग औषध असते ते,
ती औषध आता ग्रॅमवर असते, ती काय मिलीवर असते ती.
कसं असते ते मिलीवर?
काय आता लय महाग बी आहे ती औषधं, काय स्वस्त म्हणजे ती क्वालिटी बघून, औषधाची कंपनी बघून. साध्या कंपनीची घेतली तर कमी पैशात बसतंय, भारी कंपनीची औषधी घेतली तर महाग असते ती, असं असतंय त्याचं.
काय क्लोन टू आणि माणिक चमनमध्ये काय फरक आहे? काय फायदा आहे नेमका याचा? कसं भाव जातो मार्केटमध्ये?
मार्केट आता दोन तीन वर्ष काय सापडलं नाही, म्हणजे चौथं वर्ष आपलं, दोन तीन वर्ष काय असं तसंच भाव नव्हता बेदाण्याला. शंभर ते दीडशे दोनशे रुपये पत्र होतं, दीडशे आसपासच होतं. पण आता ह्या वर्षी चालूच मार्केट आहे अडीचशे पासून मोहर पाचशे पत्र.
संतोष दाईंगडे यांनी केलेला हा प्रयोग शेतीच्या नव्या फळपिकांच्या यशस्वीतेची गोष्ट सांगतो. यातून इतर शेतकऱ्यांनीही आदर्श घेत पारंपरिक शेतीला फाटा देत नवं काहीतरी निर्माण करण्याची प्रेरणा देतो.